राधे हाका मारतेस काय गो राधे, हाका मारतेस काय राधे, हाका मारतेस काय गो राधे, हाका मारतेस काय. सकाळची माझी झोप उडली, नवऱ्याला रात्री फोडमारी ओढली, धरून मागून कंबर ओढली, आडवी करून लई बाई सोडली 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 राधे, राधे हाका मारतेस काय गो राधे, हाका मारतेस काय राधे, हाका मारतेस काय गो राधे, हाका मारतेस काय राधे, हाका मारतेस काय गो राधे, हाका मारतेस काय राधे, हाका मारतेस काय गो राधे, हाका मारतेस काय. रातीला मी बाई एकलीच पडली, सांगेना हो माझी चूक काही घडली, सांगेना हो चूक काही घडली, सांगेना हो चूक काही घडली. धरून हात बाई जवळ ओढली, मारून झाल्यावर मला ग सोडली, मारून झाल्यावर मला ग सोडली, मारून झाल्यावर मला ग सोडली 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 राधे, राधे हाका मारतेस काय गो राधे, हाका मारतेस काय राधे, हाका मारतेस काय गो राधे, हाका मारतेस काय, हाका मारतेस काय गो राधे, हाका मारतेस काय राधे, हाका मारतेस काय गो राधे, हाका मारतेस काय. सासूला समजा सांगितल्यावरी उलटीच ओरडली माझ्या गवारी, उलटीच ओरडली हिच्या जवारी, उलटीच ओरडली हिच्या जवारी. ऐकिना बाई माझं कसं कोणी, ओरडून ओरडून थकले ग पोरी, ओरडून ओरडून थकले ग पोरी, ओरडून ओरडून थकले ग पोरी, ग पोरी, ग पोरी राधे, राधे हाका मारतेस काय गो राधे, हाका मारतेस काय राधे, हाका मारतेस काय गो राधे, हाका मारतेस काय.
सकाळची माझी झोप उडली, नवऱ्याला रात्री पोट माझी मोडली, धरून मागून कंबर मोडली, आडवी करून नाही बाई सोडली, सोडली सोडली राधी, राधी हाका मारतीस काय गो राधी, हाका मारतीस काय राधी, हाका मारतीस काय गो राधी, हाका मारतीस काय, हाका मारतीस काय गो राधी, हाका मारतीस काय राधी, हाका मारतीस काय गो राधी, हाका मारतीस काय राधी, हाका मारतीस काय गो राधी, हाका मारतीस काय राधी, हाका मारतीस काय गो राधी, हाका मारतीस काय राधी, हाका मारतीस काय गो राधी, हाका मारतीस काय.
बाय, एवढा तो आवाज. Bye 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 bye. दमला ग दमला. I ग I ग आय ग, दुखतंय हो दुखतंय. आय ग बाय ग.
काय गं मावशे, काय झालं?
अगं बाय काय सांगू तुला,
अगं ए मावशे, एवढी कशात का दमलीस? का माझ्यासारखं तुला पण कंटाळा आलाय?
थांबा गं पोरींनो, तिला बोलू दे तरी.
बघ बघ मेल्या सगळ्या वेळा बोलून देतात काय मला. अगं बाय काय सांगू तुला, थांब जरा पदर घेते इकडे पुढं वायच. हा अगं बाय काय सांगू, रात्री ना मेला बापल्यांना मेल्या इकडे यावे सांगताय काहीतरी. या रात्री ना मेल्या मेल्यांना अशी मला गचकन जवळ वाढ लागला. जवळ वाढला, जवळ वाढला तर काय मेल्या, माझा जीव ना नुसता खाली वर खाली वर खाली वर वर लगा मेल्या बसताव काय खाली लगेच बसल्या. अरे ना ते दमले हो का तुमचा जीव नुसता मेला खाली वर खाली वर. आम्ही बोलतोय तरी काय आणि सांगतोय तरी काय. आणि म्हणे काय माहितीये काय, काय कानात सांगता येईल, कानात सांगता येईल म्हटल्यावर काय बाय मला आणि कुठल्या कुठल्या बाय. आणि तिने काय माहितीये कानात सांगते, अशी जवळ घेतला जवळ घेतला आणि बाय कान पडला ग माझं बोलला. I bye bye ग आय ग कानपट पडला ग पडला.
बघू देत मावशे, बघू देत. लाल झालाय ग.
मेला लाल काय विचारतोस, मेला काय ठेवणार काय. अगं मी अगं विचारी मारताव का मारताव का, मेला एक नाही दोन नाही अगं तीन पण नाही, नुसता मेला इकडून वडी इकडून वडी इकडून वडी इकडून वडी, मेला नुसता जीव नकोसा केला.
तीन पण नाही.
हा नुसता धर मार वडी धर चोप, धर मार वडी चोप, कानपाट न्या माझं बाय पडला. मग काय मी विसरलंयस काय? मग सांग तसं.
शी बाई, मला आधी माहिती असतं मी आलेच नसते.
कोणतं पोर हो? कोणतं पोर आणलं बाय?
नव नव आहे.
अरे नवं असलं म्हणून काय झालं? मी याला नवं असलं म्हणून काय झालं? हा हिचं काय चाललंय, हिचं काय चाललंय? कानपट मी हे करू नको पुढं पुढं मी चिपतात तसं बाय.
बघितलं? बघ बघ माझं काय होतंय ना भ्याना, माझा मलाच माहिती.
वय वय
काना काना फोडला.
अशी तुमची माणसाला लाज करीन आता मी मेल्या. आणि हे बाय इकडे ये. लय आहे.
बोलवते.
इकडे इकडे ये. ए मागच्या वर्षी माझी तू माझं लुगडं नेलं होतंस तर कधी देणार आहे?
काय पण बोलते अगं,
बघितलं? खोटं बोलतो, खोटं खोटं बोलतो, अंगावर खोटं बोलतो.
कसा तिचं लुगडं घेतलं?
नाही ग मी.
देऊन टाका ते, देऊन टाक तिचं लुगडं.
अरे माझ्या नवऱ्या मला एवढा निर्माण नागो घेतला, मग घेताय काय बघ. ए कधी देणार आहेस तर सांग मला हवंय.
अगं नाहीच ना ग.
अरे नाही म्हणता.
कसं म्हणते?
अगं वर्षावर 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 वर्षा वर्षावर वर्षा उलाटली. माझी कोंबडी आहे ना, माझी कोंबडी 5 वेळा रवणा सोंकली. काय सांगता, 5 वेळा. ती कवटायत ना, अर्धी इकली, अर्धी पिला झाली, अर्धी खल्ली, तरी ही बाय म्हणते मी घेतलोच नाही. काय सांगाल आता?
बस बस देता.
मग द्यायला हवंय.
होय का?
मग घ्यायचा म्हणजे काय? आता मग आल्यावर सांगायचं नाही जायचं काय? हा
चल जायचं.
जायलाच हवंय.
चला.
जाऊया चला.